Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महापालिकांच्या निवडणुका लागल्यानंतर सगळ्यात जास्त जर चर्चा रंगली असेल तर ती आहे अर्थातच मुंबई महानगरपालिकेची, कारण इकडे ठाकरे बंधूंनी साधारण 20 वर्षांनंतर युती केली आहे. पण त्यांनी केलेल्या या युतीचा खरंच त्यांना फायदा होणार आहे का? मराठी मतं त्यांच्या बाजूनं झुकणार आहेत का? खरंच त्यांना हे फक्त मराठी पॉकेट्स जे आहेत त्यांच्या भरोशावरती ते मुंबई महापालिकेवरती विजय जो आहे तो मिळवू शकतील का? असे असंख्य प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेत आणि या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी सी वोटरनी एक पोल जो आहे तो केलेला आहे. मुंबईच्या लोकांना काय वाटतं, अर्थात याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे क्रायटेरियाज घेऊन हा पोल केलेला आहे, पण या पोलचा एक बेस जो आहे तो हाच आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र येणं याच्यातनं त्यांना फायदा होणार आहे का आणि महापालिका निवडणुकीमध्ये काय होऊ शकतं. तर आपण त्या पोलमधली काही आकडेवारी आहे ती आकडेवारी समजून घेणार आहोत. जे प्रश्न विचारण्यात आलेले होते लोकांना त्यातले काही प्रश्नही बघणार आहोत आणि समजून घेणार आहोत की या पोलमध्ये नेमका काय कन्क्लुजन जे आहे ते निघालेलं आहे. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर सगळ्यात पहिले आपण पोलकडे जाऊयात आणि त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे तो आपण प्रश्न बघूयात. आता याच्यात फक्त मी तुम्हाला समजावते की ही आकडेवारी आम्ही नक्की कशी लिहिलेली आहे. तर प्रश्न जो आहे तो वर आहे की ठाकरे अजूनही सर्वात मोठा ब्रँड आहेत का, हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. आणि हे आकडे जे आहेत ते कुणाकडनं घेतलेले आहेत किंवा कुणाला हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, तर तो मराठी भाषिक आणि हिंदी भाषिक लोकांना विचारण्यात आलेला प्रश्न होता आणि त्यांची मतं काय आहेत ती त्यांनी या आकडेवारी म्हणजे जी आहे त्याच्यातनं ती समोर आलेली आहे. हा मी पुन्हा एकदा सांगते की हा सी वोटरचा जो आहे तो सर्वे आहे, सी वोटरनी केलेला हा सर्वे आहे आणि ही सगळी आकडेवारी जी आहे ही टक्क्यांमध्ये आहे, म्हणजे पर्सेंटेजमध्ये हे सगळे आकडे जे आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळतात. सो आपण सुरू करूयात. पहिलं म्हणजे ठाकरे अजूनही सर्वात मोठा ब्रँड आहेत का असं लोकांना वाटतं का, तर त्याच्यात मराठी भाषिक जे आहेत त्याच्यातले 49.2% म्हणतायत की हो आहेत, 25.3% म्हणतायत की आहेत पण कमकुवत झालेले आहेत, 9.3 म्हणतायत की आता ते ब्रँड नाही आहेत आणि सांगता येत नाही असं म्हणणारे 16.2% लोक म्हणतायत की सांगता येत नाही. हिंदी भाषिक लोक काय म्हणाले आहेत, तर हिंदी भाषिक लोकांचं असं म्हणणं आहे की 24% म्हणतायत की हो ते ब्रँड आहेत, 48.4% म्हणतायत की नाही हा ब्रँड जो आहे तो आता कमकुवत झालेला आहे आणि 14.2% लोक म्हणतायत की आता हे ब्रँड नाही आहेत आणि 13.3% लोकांचं असं म्हणणं आहे की सांगता येत नाही. सो हे झालं की ठाकरे अजूनही एक ब्रँड आहेत की नाही त्याबाबत. आता आपण पुढे जाऊयात. पुढच्या ग्राफिक्समध्ये काय आहे ते सुद्धा समजून घेऊयात की ठाकरेंचे उत्तराधिकारी नक्की कोण आहेत, म्हणजे ठाकरे या नावाचे किंवा या घराण्याचे सक्सेसर जे आहेत राजकारणामध्ये ते नक्की कोण आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. याच्यामध्ये सुद्धा अनेकांनी मराठी आणि हिंदी भाषिकांनी त्यांचं मत जे आहे ते सांगितलेलं आहे, त्याच्यावरनं घेतलेली ही टक्केवारी आहे. आता याच्यामध्ये मराठी भाषिक जे आहेत ते काय म्हणतात, तर त्याच्यात पर्याय कुठले होते की उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, राज ठाकरे, कोणीच नाही, ब्रँड संपलाय किंवा सांगता येत नाही असे पर्याय लोकांना देण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये मराठी भाषिक जे आहेत ते असं म्हणालेले आहेत, 44.3% म्हणतात उद्धव ठाकरे, 25.5 म्हणतात एकनाथ शिंदे, 10.8 म्हणतात राज ठाकरे, 8.4 म्हणतात की कोणीच नाही, हा ब्रँड ठाकरे ब्रँड जो आहे तो संपलाय असं म्हणणारे 5.5 आहेत आणि सांगता येत नाही असं म्हणणारे सुद्धा 5.5% लोक आहेत. हिंदी भाषिकांचं काय म्हणणं आहे? हिंदी भाषिक असं म्हणतात की 26.6% हिंदी भाषिकांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे हेच खरे उत्तराधिकारी आहेत. 40.2% लोकांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे हे खरे उत्तराधिकारी आहेत. 11.3 लोक म्हणतात की राज ठाकरे उत्तराधिकारी आहेत. 10.3 लोकांचं म्हणणं आहे की कोणीच नाहीये. 8.8 म्हणतायत की ब्रँडच संपलाय आणि 2.8% लोकांचं म्हणणं आहे की सांगता येत नाही. त्याच्यामुळे अनेक लोकांचं याच्यातनं आपण जर एक कन्क्लुजन काढायचं म्हटलं तर याच्यामध्ये 40.2% लोक असं म्हणतायत की एकनाथ शिंदे हे उत्तराधिकारी आहेत, हिंदी भाषिकांचं हे म्हणणं आहे आणि मराठी भाषिकांचा कल आपल्याला हा उद्धव ठाकरेंकडे आपल्याला बघायला मिळतोय. पुढचं ग्राफिक्स बघूया. मराठी मतं ही राज उद्धव ठाकरेंच्या बाजूनं झुकतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ठाकरेंचा ऑडियन्स किंवा ठाकरेंची जी मतदार आहेत ते सगळे मराठी भाषिक मतदार आहेत. त्यांनी उमेदवार जे आहेत ते उमेदवार सुद्धा त्यांनी सगळे मराठी भाषिकच दिलेले आहेत. मॅक्झिमम म्हणजे 90% त्यांचे उमेदवार जे आहेत ते मराठी आहेत. सो मतदार आणि उमेदवार या दोन्ही गोष्टी मराठी आहेत आणि आम्ही मराठीसाठीच एकत्र आलेलो आहोत हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरेंनी मुंबई तकची जी महाचावडी झाली त्याच्यामध्ये सुद्धा ते असं म्हणालेले आहेत की जर मी 20 वर्षांचं मतभेद किंवा भांडण किंवा तुम्हाला त्याला जे काही म्हणायचं ते म्हणा, पण ते जर मी सोडून मराठी या फक्त एका गोष्टीसाठी जर आम्ही दोघं एकत्र आलो असू तर माझी मराठीबद्दलची तीव्रता किती आहे हे तुम्हाला कळलेलं असेल. सो त्या अनुषंगाने हा प्रश्न आहे की मराठी मतं ही राज आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे झुकतील का? तर आता याच्यातही मराठी आणि हिंदी असे भाषिक लोकांना विचारण्यात आलेलं होतं. तर मराठी भाषिक लोक काय म्हणालेत, 54.8% लोक असं म्हणतायत की हो, 8.3% म्हणतायत की कदाचित हो, मराठी मतं त्यांच्याकडे झुकतील, 12.8% म्हणतायत की नाही झुकणार, 12.7% लोक म्हणतायत की नक्कीच नाही झुकणार आणि 11.3 लोक म्हणतायत की सांगता येत नाही. त्याच्यामुळे होचा आकडा हा सगळ्यात जास्त आपल्याला इथे मराठी भाषिकांकडनं बघायला मिळतोय. आता हिंदी भाषिकांचं काय म्हणणं आहे ते आपण बघूयात. 42.1% लोकांचं म्हणणं आहे की हो, मराठी मतं ही उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या बाजूने झुकतील असं हिंदी भाषिकांचं सुद्धा म्हणणं आहे. म्हणजे ज्यांची मातृभाषा ही हिंदी आहे त्या लोकांचं हे म्हणणं आहे आणि मराठीचं पण तसंच की ज्यांची मातृभाषा मराठी किंवा हिंदी आहे त्यांना हे विचारण्यात आलेलं होतं किंवा तसं सेग्रिगेशन जे आहे त्याच्यात करण्यात आलेलं होतं. तर हिंदी मातृभाषा असलेल्या लोकांचं म्हणणं आहे 42.1% म्हणतात की हो, मराठी मतंही त्यांच्या बाजूने झुकतील. 11.1 म्हणतात की कदाचित त्यांच्या बाजूने मराठी मतं झुकतील. 14.8% लोकांचं म्हणणं आहे की नाही, नाही झुकणार. 9.9 लोकांचं म्हणणं आहे, टक्के लोकांचं म्हणणं आहे की नक्कीच नाही झुकणार आणि 22.2 लोकांचं असं टक्के लोकांचं म्हणणं आहे की सांगता येत नाही. म्हणजे ज्यांची हिंदी मातृभाषा आहे त्याच्यामधल्या लोकांना जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता की मराठी मतं ही राज आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने झुकतील का, त्यांच्याकडे वळतील का, त्यांचा त्यांच्याकडे कल असेल का, त्यावेळेला 22% हिंदी मातृभाषा असलेल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सांगता येणार नाही आता ॲट this point. पण तरीही साधारण आपण बघितलं तर हिंदी मातृभाषा असेल किंवा मराठी, या सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे की मराठी मतं ही डेफिनेटली राज आणि उद्धव ठाकरेंकडे झुकलेली आहेत असं हो म्हणणाराच आकडा आपल्याला इथे सगळ्यात जास्त बघायला मिळतोय. शेवटचा एक प्रश्न बघूयात की मुंबईचा महापौर हा मराठीच असायला हवा का, असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. पुन्हा याच्यामध्ये हिंदी आणि मराठी मातृभाषा असलेल्या लोकांना हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर त्याच्यात मराठी भाषिक जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की 69.9% लोकांचं म्हणणं आहे की हो, मुंबईचा महापौर हा मराठीच असायला हवा. 14.9% लोकांचं म्हणणं आहे की नाही. 15.3% लोकांचं म्हणणं आहे की सांगता येत नाही. त्याच्यानंतर हिंदी भाषिक लोकांचं काय म्हणणं आहे, 23.2% म्हणतायत की हो, मराठी असायला हवा. 51.4% लोक म्हणतायत की नाही, मराठी महापौर नसायला हवा आणि 25.4% म्हणतायत की आम्हाला सांगता येऊ शकत नाही किंवा मला माहीत नाही. तर याच्यामध्ये हे खूप इंटरेस्टिंग आहे कारण की हिंदी बोलणारे किंवा हिंदी मातृभाषा असलेले लोक आपल्याला मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात आणि सुरुवातीपासूनच एक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे सगळ्याच पक्षांकडनं. म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे सातत्यानं मराठी महापौरबद्दल मुद्दा जो आहे तो मांडतायत आणि ते असं म्हणतायत की भाजप जो आहे ते उत्तर भारतीय महापौर देईल किंवा ते त्यांना हिंदी भाषिक कोणाला तरी महापौर पद द्यायचं आहे. तर भाजपचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे हे खान महापौर देतील किंवा एखाद्या खान व्यक्तीला ते महापौर म्हणून बसवतील. सो असं नॅरेटिव्ह महापौर या पदासाठीचं खूप आधीपासून सेट करण्यात आलेलं आहे. निवडणूक इनफॅक्ट अनाऊन्स व्हायच्या आधीपासूनच हे सुरू झालेलं आहे. पण या सगळ्यामध्ये इथं जर बघितलं तर मराठी माणसाची इच्छा काय आहे तर 69.9% म्हणजे साधारण 70% लोकांचं हे म्हणणं आहे की मराठीच महापौर मुंबईचा असायला हवा. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा नुकतंच महाचावडीमध्ये आमच्या सांगितलेलं होतं की हिंदू महापौर असेल आणि मराठी महापौर असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. स्वतः निवडणूक अगदीच 4-5 दिवसांवर आलेली आहे, 15 आणि 16 तारखेला मतदान आणि काउंटिंग, निकाल हे दोन्ही होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला कळेलच लवकरच की कोणाचा महापौर येतो, कुठल्या पक्षाचा येतो, तो मराठी असतो की नाही. पण हा मुद्दा सुद्धा एक प्रेस्टिजियस मुद्दा झालेला होता या निवडणुकीमध्ये. तुम्हाला या सर्वेबद्दल काय वाटतं? तुम्हाला ही आकडेवारी पटलेली आहे का? तुमचं मत काय आहे या सगळ्याबद्दलचं, ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच या सर्वेमधले आणखीन काही प्रश्न घेऊन आणि त्याच्यावरती लोकांचं मत काय आलेलं आहे ते घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. तर ते व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर तेही तुम्हाला मुंबई तकवरती लवकरच बघता येणार आहेत. त्याचबरोबर तक ग्रुपचे मॅनेजिंग एडिटर मिलिंद खांडेकर यांनी सी वोटरचे संस्थापक असलेल्या यशवंत देशमुख यांच्याबरोबर सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यात त्यांनी डिटेल चर्चा केलेली आहे की हा सर्वे जो आहे तो कसा करण्यात आला, त्यात काय काय सांगण्यात आलेलं आहे. सो तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तोही तुम्हाला मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये बघता येईल. इतर सगळ्याच अपडेट्ससाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.